श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर हा व्लॉग आहे गुरुवारी संध्याकाळचा. तर शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर आमच्याकडे बघा कोणीतरी आलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी मी ते सफरचंदाची साल काढत आहे, कारण त्यांना मसालेसोबत सफरचंद चावत नाही. त्यामुळे मी साल काढून आतला जो गाभा असतो त्याच्या फोडी करून देणार आहे आणि एक वाटीभर दूध घेतलेलं आहे त्यांना देण्यासाठी. तर कोण आलेलं आहे हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. आमच्याकडे जे आलेले आहेत ते वयस्कर व्यक्ती आहेत, ते पुण्याहून आलेले आहेत. तर ते कोण आहेत तर ते बघा पंचांग वगैरे सगळं सांगतात, कुंडली वगैरे बघतात. तर खूप असा जास्त त्यांना कुंडलीचा त्यांचा सगळा अनुभव किंवा अभ्यास आहे. त्यांना असं हे करणी धरणी तंत्र मंत्र असलं हे काही पटत नाही, फक्त जी कुंडली आहे त्याच्यावर ते विश्वास ठेवतात आणि ते म्हणजे खूप सविस्तर आणि एकदम करेक्ट अशी माहिती देतात. तर ते आमच्याकडे बऱ्याच वर्षापासून म्हणजे मानस जन्माच्या आधीपासून येतात. तर मानस बघा आता 10 वर्षाचा आहे. तर मानस जन्माच्या आधी 2 वर्ष म्हणजे 12 वर्षापासून ते आमच्याकडे येतात आणि खूप परफेक्ट असं ते कुंडलीचं विश्लेषण करून सांगतात. मला कसं झालं होतं, 2 मुलीनंतर 9 वर्षांनी मुलगा झाला. मग ते काकांनी सांगितलं होतं की तुमच्या नशिबात कुंडलीमध्ये मुलग्याचा योग आहे, म्हणून आम्ही मग इतके दिवस वाट पाहिली तर झाला मुलगा. मग काका म्हणाले माझ्यावर विश्वास ठेवून 2017पर्यंत बघा, नाही मुलगा झाला तर परत माझ्यावर विश्वास ठेवू नका. आणि मग 15लाच मानस जन्मला, त्यामुळे आमचा त्यांच्यावर विश्वास अगदी पक्का बसला. आणि त्यानंतरसुद्धा ज्या गोष्टी त्यांनी बारीक सारीक सांगितल्या त्या सगळ्या बरोबर आल्या आणि आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसारच सगळं चालतो किंवा त्यांना विचारूनच, त्यामुळे त्यांचं सगळं अगदी परफेक्टच येतं. त्यांना असलं फालतू करणी वगैरे अंगात येणं वगैरे असलं काही पटत नाही. आणि मी जे शॉप घातलेलं आहे ते देखील काकांनीच सांगितलं म्हणून घातलेलं आहे. ते शॉप घालून व्यवस्थित छान चालणार म्हणून, आणि खरंच खूप छान चालतं. कामाचा असं इतका लोड असतो काही सांगायलाच नको, इतकं कामाचा लोड असतो शॉपमध्ये. तर खूप व्यवस्थित आणि अगदी परफेक्ट असं ते काका सांगतात. आहोंचे एक मित्र आहेत खास, तर त्यांच्या घरामध्ये उद्या पूजा आहे, त्यांनी घर बांधलेलं आहे, तर त्यासाठी ते काका पुण्याहून आलेले आहेत पूजा घालण्यासाठी. खरं तर ते आहोंचे जे मित्र आहेत त्यांच्याच ओळखीचे आहेत, कारण त्यांच्यात बरंच वर्ष झालं, त्यांचे वडील वगैरे होते तेव्हापासून ते 20-25 वर्षापासून त्यांच्यात येतात. त्यांनीच आम्हाला त्यांची ओळख करून दिली. आम्ही काय आत्ता 10-12 वर्ष झालं, पण त्यांच्यात बरंच वर्ष 20-25 वर्षापासून येतात. मग त्यांनीच आम्हाला सांगितलं होतं की त्या काकांना विचारा असं. तर उद्या त्या आहोंच्या मित्रांच्या घराची वास्तुशांती आहे.
त्यासाठी एक काका पुण्याहून आलेला आहे. तर तिथलं देखील तुम्हाला मी दाखवते, कारण मी देखील त्या पूजेला जाणार आहे. मला देखील सुवासनं जेवायला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते तिथलं देखील त्यांचं घर. तर बाहेर बघा सगळीजण बोलत बसलेले आहेत, कुंडली वगैरे घेऊन विचारत. मला पण तिथं जायचं आहे, पण नेमकं काका यायला आणि स्वयंपाकाचा टाईम एकच झालं. शॉपमधून मला माहीत नव्हतं ते कधी येणार आहे, तर मी शॉपमधून वेळानंच घरी आलेले होते आणि नुकतं स्वयंपाकाला घातली तोपर्यंत काका आले. तर कसं झालं, तर 7:30 वाजून गेलेत. मग स्वयंपाक तर करायलाच पाहिजे. तिथं मी जर जाऊन बसलो तर स्वयंपाक राहील. तर मी इकडे बघा फोडणीचा मसाले भात, तर मी इकडे बघा मसाले भात आणि गोड सुजी आणि आमटी बनवणार आहे, कारण ते पटदिशन होतं. मग चपात्या भाजी वगैरे बनवत बसलं तर मग खूपच वेळ होतो. तर मला पण तिथं बाहेर बघायचं आहे ते कुंडलीत काय काय सांगतात ते, त्यासाठी माझी पण इथे गडबड चाललेली आहे. तर इथे बघा मसाले भात थोडा शिजत आलेला आहे, तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेते, कारण थोडासा अजून कच्चा आहे. आणि मग इकडे सुजी करून घेणार आहे गोड. तर गौरीला बघा जरा कुंडली वगैरे शिकायची अशी, म्हणजे ज्योतिष ॲस्ट्रॉलॉजी शिकायची तिला इच्छा आहे, म्हणजे हौस आहे. तिचा अभ्यास तर चालूच आहे, पण त्यातच तिला ते शिकायचा छंद आहे. त्यामुळे ती तिथं बाहेर कुंडल्या सगळ्यांच्या घेऊन विचारत बसले, हे काय ते काय. आणि ती बऱ्यापैकी थोडंफार शिकली देखील. मग तिला त्यात आवड आहे, म्हणजे ती काय असं कोणाला सांगणार वगैरे नाही की अशी कुंडली, पण ती तिच्या तिच्यासाठी स्वतःसाठी तिला त्यात आवड आहे. तर ती बसलेली आहे कुंडल्या सगळ्यांच्या घेऊन बघ. तर आहोच काकांना आणायला गेली होती, त्यामुळे ते देखील घरीच आहेत, ते देखील बाहेर बसलेले आहेत. मानस, गौरी, आई सगळेच आहेत, सगळेच बाहेर बसलेले आहेत. ते काय काय सांगतात ते ऐकत. तर ते काका पण आता 9 वाजता तिकडं ह्यांच्या मित्रांच्या घरी जाणार आहेत, तिथं ते वस्तीला राहणार आहेत. तर ते तिकडं जाणार आहेत, त्यामुळे सगळेजण बसलेले आहेत. आणि आमच्या शेजारचे जे आहेत ते पण कोणतर कोणतर येतात, काहीतर काहीतर पंचांग वगैरे किंवा काहीतरी मुहूर्त वगैरे असलं तर ते कधी येतील तेव्हा विचारायला. पण ते खूप लांब आहेत, पुण्याहून येतात, त्यामुळे कसं होतं नेहमी काही त्यांना बोलवता वगैरे येत नाही. फोनवर देखील सांगतात, पण काही पूजा वगैरे असतील तर ते मग पुण्याहून त्यांना आधी सांगावं लागतं आणि तिकडून येतात.
तर बघा, आता इथं स्वयंपाक माझा बऱ्यापैकी आवरत आलेला आहे. तर घरच्या तुपातच मी सुजी भाजून घ्यायला लागले. तर तुम्हाला मी ते पुण्याचे काका दाखवते. तर इथे बघा, हे गौरी आणि ते काका बसलेले आहेत. तर ते काका शिकवत आहेत तिला कुंडलीमध्ये कसं काय काय बघायचं वगैरे. आणि गौरी बसलेली आहे त्यांना सगळं विचारत. तर हा व्हिडिओ इतका छोटासाच बनवला होता. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.